आणि एका जणा मागे हजार हजार या ठिकाणी पाच पाच या ठिकाणी लोकं आहे आणि विचारांना चालणारं आपलं हे वादळ आहे शक्तीप्रदर्शन आपल्याकडे नाही बाबा आपल्याकडं पैसा नाही तर तुम्हाला बी मी काही दोन पाच हजार देऊ शकलो नाही गाडीच्या पेट्रोल पाण्याला हा सगळा प्रेमाचा विषय तुम्ही इथपर्यंत माझ्यामध्ये आले आता मध्ये आपण जाणार आहोत पाच जणांना मध्ये एंट्री आहे आपण व्यवस्थित फॉर्म भरणार आहोत एक दोन तीन चार टप्प्यामध्ये चार दिवस रोज आता व्यवस्थित फॉर्म भरू आपण काय एखादा फॉर्म ते बाद करून फाकतील म्हणून चार पाच फॉर्म आपण मागणार आहे तर आता आपण इथून पाळी जाऊ नाश्ता बिस्ता आपण करू पायी जाऊ आणि मग पाच जण आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ आणि मग नंतर आता आपापल्या बूथवर आपापल्या गावामध्ये कसं सांभाळायचं काय सांभाळायचं ते आपण बघा वातावरण आपलं चांगलं आहे पण लोक सोबत येऊ शकत नाही त्याला दोन चार कारण आहे आपले बरोबर दोन चार कारणं आहे की आपल्याला आपण समजू शकतो पण बटन जसं ते म्हणतात बटन दाव कराया पोहे काहीच नाही आपल्याकडं सगळं त्यांचं प्रमुख त्यांचं सगळं मैदान मात्र आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचंय <Sanye>, आणि माय बाप तुमचा आशीर्वाद माझ्या समोर असंच माझ्यासोबत तुम्ही ठेवा मी सदैव तुमच्यासाठी मरायलासुद्धा या ठिकाणी तयार आहे तुम्ही अर्ध्या रात्री आवाज द्या मी तुमच्यासाठी यायला तयार आहे मला या ठिकाणी तुम्ही आता लावून दिलेलं आहे पाणी घालायचं काम तुम्ही या ठिकाणी आज ते केलेलं आहे त्याचा वटवृक्ष कसा होईल आणि तुमचा मा अपमान कधीच होणार नाही तुमची मान या ठिकाणी कधीच खाली जाऊ देणार नाही एवढंच या ठिकाणी सुद्धा येतो आपण आता आपण जाऊ पाणी वगैरे हो जरा करू तसंच फॉर्म भरावा गेट पर्यंत सगळेजण चाला त्याच्यात त्याच्या पद्धतीने आम्ही पाच मध्ये जाऊन फॉर्म चालू बरोबर आहे का नाही छत्रपती शिवाजी